जिल्हा परिषद शाळा ओझरखेडे, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव सादर करीत आहेत इयत्ता दुसरी गणित खेळ टाळी चुटकीचा. मुलांनो, याआधी काही गोष्टी आपण लक्षात घेऊया. एक टाळी म्हणजे एक दशक आणि एक चुटकी म्हणजे एक एकक. यावरून संख्या बनवायची आणि ती पुन्हा सांगायची. चला तर मग आता आपण खेळ खेळूया. आता पहा, एक, दोन, तीन, चार, चार टाळ्या आणि एक, दोन, दोन चुटक्या म्हणजे संख्या किती तयार झाली? बरोबर, बेचाळीस. आता पुन्हा बघा, एक, दोन, तीन, तीन टाळ्या आणि एक, दोन, तीन, तीन चुटक्या म्हणजे संख्या कोणती तयार झाली? बरोबर, संख्या झाली तेहतीस. आता पुन्हा एक संख्या घेऊया. एक, दोन, दोन टाळ्या आणि एक, दोन, तीन, चार, चार चुटक्या म्हणजे कोणती संख्या तयार झाली? बरोबर, चोवीस. बघितलं मुलांनो, आता तुम्हीसुद्धा हा खेळ टाळी चुटकीचा खेळू शकता. खेळाल ना? व्हिडिओ निर्मिती सौ अरुणा पाटील. धन्यवाद.